नमस्कार, आपण पाहत आहात जोगेश्वरी न्यूज. खेळ रंगला पैठणीचा ह्या होम मिनिस्टर कार्यक्रमाचे आयोजन कामगार मैदान मुंढवा येथे आयोजित करण्यात आले. भर पावसातही हा होम मिनिस्टरचा कार्यक्रम सुरू होता. यावेळी या कार्यक्रमामध्ये वयस्कर महिलांनी सुद्धा आपला सहभाग दर्शविला.
उड्या फक्त जाग्यावर मारायच्या बरं का, जाग्यावर. 1 2 3 स्टार्ट. जाग्यावर. जाग्यावर. 2, 3, 5, हा,
या होम मिनिस्टर कार्यक्रमाचे निवेदक व सादरकर्ते निलेश बोरकर भाऊजी यांनी केले. रंग नवा ढंग नवा खेळ नवा पैठणीचा उत्सव नवरात्रीचा सण महिलांचा.
3 स्टार्ट. बघा थोडा थोडा आग भाई, अरे भाई बाबीला बोलले गया. आग भाई चला खाली, फुटले इधर खाली चला, फुटले इधर खाली चला. हा आग भाई, आग भाई, आग भाई, आग भाई चला आउट झाला, चला खाली. हो तुम्ही फुटलाय, चला खाली चला. आग भाई, आग भाई, वहिनी फुटलाय फुटलाय फुटलाय, चला खाली. आग भाई थांबा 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 बाबीजी.
शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त साप्ताहिक नवरात्र महोत्सव 2022 होम मिनिस्टरचे विजेते मुंढवा भागातील प्रथम क्रमांक मनीषा शिवसुत्रे यांनी मिक्सर व मानाची पैठणी पटकावली. द्वितीय क्रमांक निर्मला शिंदे यांनी इलेक्ट्रिक शेगडी पटकावली व तृतीय क्रमांक प्रतिभा प्रताप दगडे यांनी इस्त्री पटकावली. यावेळी लकी ड्रॉ काढण्यात आला, त्यामध्ये सविता शिंदे यांनी बाजी मारली. माननीय किशोर भाऊ धायरकर व प्रांजल किशोर धायरकर यांनी कामगार मैदान मुंढवा शिवशक्ती मित्र मंडळाची नवरात्री देवीची आरती केली.
माननीय लता विष्णू धायरकर माजी नगरसेविका, आयोजक किशोर भाऊ धायरकर व प्रांजली किशोर धायरकर यांच्या वतीने भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक 21 कोरेगाव पार्क घोरपडी मुंढवा आयोजित खेळ रंगला पैठणीचा होम मिनिस्टर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या होम मिनिस्टर कार्यक्रमामध्ये वय 65 असलेल्या निर्मला शिंदे यांनीही सहभाग घेतला होता. त्यांनाही आयोजकाकडून सोन्याची नथ देण्यात आली.
और ग्रुप के चलने लगते हैं. आहा आहा आहा, पुढे या, पुढे या. शांताबाई, आहा, शांताबाई, आहा आहा, शांताबाई, आहा.
शांताबाई, अगं बाई, शांताबाई, आहा, शांताबाई, शांताबाई, आहा आहा.
शांताबाई.
सर्वांचा केला. असे यांचे कायम कायम कार्यक्रम माझ्या गावामध्ये व्हावे आणि सर्व स्त्रियांना असा याचा खूप खूप आनंद व्हावा. जय महाराष्ट्र, जय.